समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री समर्थ लोकसेवा समितीच्या वतीने मुंबई ज्युनियर बॉडी बिल्डिंग असोसिएशन गोकुळधाम या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाला जे आयोजक आहेत ते हर्षद देऊळकर आपल्यासोबत आहेत. हर्षद दादा, काय माहिती द्याल, कशा प्रकारे आज या बॉडी बिल्डिंग स्पर्धेचं आयोजन करतात?
आज इथे मुंबई बॉडी बिल्डर्स असोसिएशन व श्री समर्थ लोकसेवा समिती यांच्या वतीने, त्याचप्रमाणे आमचे सरकारी योजनेचे आमचे जिल्ह्याचे प्रमुख दत्ताजी कापसे, आमचे नंदू वरटे हे देखील इथे उपस्थित आहेत. आमच्या या सगळ्यांच्या वतीने
आयोजन करण्यात आलं आहे, काय माहिती द्याल?
नमस्कार. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. माझं नाव अमोल जयंत कांबळी. मी मुंबई बॉडी बिल्डर्स असोसिएशनचा जनरल सेक्रेटरी बोलतो आहे. आणि आज ही मुंबईमध्ये मुंबई जिल्हा मर्यादित ही ज्युनियर मुंबई 21 वयोगटाखाली खेळाडू आज इथे पार्टिसिपेट करत आहे. त्यामध्ये ज्युनियर्स, दिव्यांग आणि मास्टर कॅटेगरी अशा ह्या तीन प्रकारच्या कॅटेगरी होत आहे. तर त्यासाठी आपल्या मुंबईमधून बरेच लांबून खेळाडू आले. जवळपास 150 ते 175च्या घरात हा आकडा गेलेला आहे आणि प्रचंड असा हा प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे. आमच्यासोबत हर्षद देऊळकर आहेत. हे आमचे श्री समर्थ लोकसेवा समितीचे उपाध्यक्ष आहे आणि त्यांच्या, सॉरी, माफी मागतो, अध्यक्ष आहे आणि त्यांच्याच सपोर्टने आपण ही आज स्पर्धा इथे आयोजित केलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
बजरंग बली की जय, गणपती बाप्पा मोरया. मी सरांना विनंती करतो, आपण दोन शब्द बोलायचे आणि स्पर्धेचं उद्घाटन झालं हे डिक्लेअर करा.
मुंबई बॉडी बिल्डिंग असोसिएशन व श्री समर्थ लोकसेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आज येथे मुंबई ज्युनियर श्री 2025चं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमात घेतलेल्या सर्व खेळाडूंचं, भाग घेतलेल्या सर्व खेळाडूंचं मनापासून त्यांचे धन्यवाद व आपण सर्वांनी चुरशीने आणि संपूर्ण जे आपल्या शरीरामध्ये जे आपल्या अंगीकृत गुण आहेत त्या गुणांचा इथे सर्व जे इथे प्रेक्षक जमलेले आहेत, आमच्या गोकुळधाममध्ये जे सगळे रहिवासी जमलेले आहेत, या सर्वांना दर्शन करायचं आहे व मुंबई 2025 ज्युनियर श्री ही मोठ्या सन्मानाने याचा विजय पटकवायचा आहे. धन्यवाद. अमोल कांबळी, आमचे संस्थेचे जनरल सेक्रेटरी, यांना देखील मी विनंती करतो, आपण देखील दोन शब्द बोलावे.
सगळ्यांना सर्वप्रथम नमस्कार. मुंबई बॉडी बिल्डर असोसिएशनच्या तर्फे आज जुनियर मुंबई श्री 2025 गोकुळधाममध्ये पार पडत आहे. यामध्ये 21 वयोगटाखालील मुलं तसेच दिव्यांग आणि मास्टर 100च्या वरती हा आकडा पार झालेला आहे आणि मुंबईच्या कानाकोपऱ्यातून इथे बरेच खेळाडू आले आहेत. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. धन्यवाद. तसेच माझ्या संघटनेमधले सभासद जे पदाधिकारी आहे, ऑफिशियल आणि जजेस, त्यांचं पण मी आभार मानतो. वेळात वेळ काढून ते इथे आले आणि आपला बहुमूल्य टाइम आम्हाला दिला. आता थोड्याच वेळात आम्ही स्पर्धा चालू करतोय. Thank you.
आमचे समर्थक.
कार्यक्रमाला उपस्थित असलेले कदम साहेब आहेत. कदम साहेब यांची माहिती, हे मुंबई शहराचे सचिव आहेत मुंबई बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे. साहेब, काय माहिती द्याल, कशा प्रकारे आज या ठिकाणी आयोजन केलं आहे?
सालाबादप्रमाणे ही स्पर्धा आम्ही घेतोच 21 वर्षाखालील मुलांसाठी. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यांच्या दोन्ही जिल्ह्यांची मिळून ही एकत्र स्पर्धा असते. जवळपास तीन कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा आहे. पहिलं म्हणजे दिव्यांग जे हँडिकॅप मुलं आहेत त्यांच्यासाठी असतं.
हँडिकॅप.
त्याच्यानंतर 21 वर्षाखालील मुलांसाठी आणि 40-45 वर्षावरील म्हणजे मास्टर्स त्यांना पण आम्ही एक त्यांचे एक जुने दिवस असतात त्यांच्या आठवणीतले, म्हणून आम्ही त्यांनाही संधी देत असतो. म्हणजे एक वेगळ्या प्रकारची ही स्पर्धा असते आणि दरवर्षी आम्ही घेतो. गेली अविरत मी म्हणतो मी 30-35 वर्ष झाली मी हा रेल्वेचा खेळाडू आहे. ह्याच खेळातून वरती येऊन हा रेल्वेमध्ये जॉईन झाला. यांनी रेल्वेमध्ये आमच्या मुंबईला आणि या मुंबई शहराला आणि रेल्वेला पण भरपूर मेडल दिले. याचं नाव अजय चौकेकर आहे. आज तो मी सुद्धा रेल्वेत कामाला आहे. आमच्याबरोबर आज सध्या कार्यरत आहे वेस्टर्न रेल्वेमध्ये.
साधारण मुंबई शहरात किती स्पर्धक नेहमी इच्छुक असतात, ते सहभाग घेत असतात?
एक जवळ कुठलीही तुम्ही गल्लीतली स्पर्धा जरी घेतली, ही तर आपली डिस्ट्रिक्ट चॅम्पियनशिप आहे. गल्लीतली स्पर्धा घेतली तरी जवळपास 125 ते 150 मुलं पार्टिसिपेट करतात. कालच एक स्पर्धा झाली इकडे, मला वाटतं ते हेमा इंडस्ट्रीज इथेच कुठे जोगेश्वरीला आहे.
अच्छा.
हां, तिकडे जवळजवळ 152 स्पर्धा खेळले होते. म्हणजे अशा पद्धतीने एवढा तर काय लॉट असतोच आमच्याकडे.
हर्षदजी, काय माहिती द्याल शेवटी?
ही जी आम्ही स्पर्धा भरवली, या स्पर्धा भरवण्यामागे आम्हाला जे विशेष सहकार्य लाभलेलं आहे ते आमचे मत्स्यमंत्री, मत्स्य व बंदर विकास मंत्री आदरणीय नितेशजी राणे, त्याचप्रमाणे आमचे या आपल्या याचे संतोष मेढेकर, जिल्हा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष, यांचं आम्हाला विशेष सहकार्य लाभलेलं आहे.
जिल्हा भारतीय.
त्याचप्रमाणे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि आमचे गुरुवर्य आदरणीय नारायणराव राणे यांनी देखील आम्हाला या स्पर्धेसाठी सहकार्य केलेलं आहे.
तर या सर्वांच्याच मार्गदर्शनाने तुम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी.
येस, या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि या सर्वांच्या सहकार्याने आपण हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.